नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाचा गोड शिरा कसा बनवायचा. तर त्याच्यासाठी मी इथे गॅस चालू करून पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे. इथे घेतलेले आहे अर्धी वाटी साजूक तूप, पॅनमध्ये टाकून घ्यायचं. तूप आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये घालूया काजू बदामचे काप. तर इथे मी 7-8 बदाम, 7-8 काजू याचे काप बनवून घेतलेले आहेत, ते घालून घेतले. थोडंसं मिक्स करायचं, मिनिटभर फ्राय करून घेऊया. मिनिटभर फ्राय करून झालेलं आहे. याच्यामध्ये घालूया वरीचं तांदूळ. तर इथे मी अर्धा कप वरीचं तांदूळ घेतलेलं आहे, निवडून असं घेतलेलं आहे स्वच्छ करून. तर ते टाकून घ्यायचं या तुपामध्ये. वरीचं तांदूळ पूर्णपणे फुलेपर्यंत व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर मी इथे 100 ग्रॅम इतकी वरीचं तांदूळ घेतलेला आहे. वरीचं तांदूळ व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. याच्यामध्ये घालूया दूध. तर इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी अर्धा कप वरीसाठी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही गुळाऐवजी साखरेचा पण वापर करू शकता. तर गुळातले पदार्थ मला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी इथे गुळाचा वापर करणार आहे. तर हा गूळ टाकून घेऊया. तर हा टाकलेला गूळ पूर्णपणे मिक्स करून घेऊया. गूळ पूर्णपणे मिक्स करून झालेला आहे आणि गूळ पूर्णपणे असा मेल्टही झालेला आहे. तर इथे मी 2 चमचे केसर काड्यांचं दूध बनवून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. झाकण झाकून पूर्णपणे हा शिरा शिजवून घेऊया 5 ते 6 मिनटं. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. वरी आपली बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. तर अशी दुधामध्ये शिजलेली आहे. तर वरी शिजवताना वरीच्या दुप्पट पाणी लागतं किंवा दूध लागतं. तर मी इथे 1 कप दूध टाकलं होतं. तर आता आपल्याला पूर्णपणे दुधामध्ये शिजवलेले आहे. तर आता आपल्याला 1 कप आणखी पाणी टाकायचं आहे. तर इथे मी कोमट पाणी घेतले. कोमट पाणी टाकल्याने वरी लवकर शिजणार आहे, त्याच्यामुळे कोमट पाण्याचा उपयोग करायचा.
अगोदर मी दुधामध्ये शिजवलेले आहे. पूर्णपणे मिक्स करूया. झाकण झाकून आणखी एक 5-6 मिनिटं शिजवून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. तर बघू शकता इथे व्यवस्थित असा वरीचा शिरा शिजलेला आहे. तर याच्यामध्ये वेलची पावडर आवडत असल्यास टाका किंवा तुम्ही जर उपवासाला खात असेल तर टाका, पण आमच्या इकडे उपवासाला वेलची पूड चालत नाही, त्याच्यामुळे मी इथे टाकलेली नाही, स्किप केलेले आहे. गॅस बंद करून घेऊया. बघू शकता इथे व्यवस्थित असा आपला शिरा फुललेला आहे आणि परफेक्ट असा मेजरमेंटमध्ये तयार झालेला आहे हा वरीचा शिरा. हा आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता इथे उपवासाला चालणारा वरीच्या तांदळाचा शिरा. तर ही रेसिपी तुम्ही नवरात्रीमध्ये खाऊ शकता, परत इतर कोणत्याही उपवासाला तुम्हाला ही रेसिपी चालू शकते. तर झटपट असा अगदी थोड्याच मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे वरीचा शिरा. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.